वर्ष आम्हाला लाभो हीच आई काळेश्वरी चरणी प्रार्थना असेल. लॉफ्ट करायचं होतं परंतु जकडून ठेवले संतोष सकपाळ यांना. वाळणे डब्ल्यू सी पी थोडंसं फलंदाजी करावी लागेल चांगली, कारण संघाची धावसंख्या आठ वरती थांबलेली आहे. चार षटकांचा सामना आहे. षटक क्रमांक दोन चालू आहे. सचिन कदम गोलंदाजी मार्गवरती आहे. या ठिकाणी लॉफ्ट केले जाते. पॉईंटच्या डोक्यावरनं मारण्याचा प्रयत्न, फिल्डर कोणीही त्या ठिकाणी नाहीये. बॉल सरळ फरार होते. चार धावांसाठी चौकार. संघाच्या धावसंख्येमध्ये परिवर्तन होताना पाहायला मिळते. संघाची धावसंख्या बारा. तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. बॉल द्यायचा आहे त्या ठिकाणी मैदानामध्ये. नवीन बॉल आलेला आहे. अजूनही तीन चेंडूंचा खेळ बाकी आहे. एका बाजूला संघ Sonat, दुसऱ्या बाजूला Walne W C P. आजच्या दिवसातील हा शेवटचा सामना या ठिकाणी आपण पाहतोय. On the screen twenty two yard live tennis cricket dot इनच्या माध्यमातून ही स्पर्धा महाराष्ट्राच्या घराघरामध्ये पोहोचवण्याचं काम केलं जाते. पुढे येऊन मारण्याचा प्रयत्न, समोरच्या दिशेने लॉंग ऑनच्या डोक्यावरून प्रयत्न होता, परंतु क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी तैनात, कोणतीही चुकी करत नाहीयेत. फलंदाज आणखीन एक माघारी परताना पाहायला मिळते. विकेट क्रमांक एक प्रगती पथावरती. अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. सचिन कदम या ठिकाणी लॉफ्ट करायचं होतं. हवेमध्ये आहे चेंडू, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी बॅकअपला आहे. फेकी करतोय. तद्वर घेतलेले एकेरी धाव. संघाचे धावसंख्येमध्ये परिवर्तन. वन टू गोचा इशारा येतोय. संघाची धावसंख्या तेरा. या ठिकाणी लॉफ्ट केलं जाते. No doubt, very well clear, it's out of the park. आता मात्र पंचांचे दोन्ही हात वर जातील आसमानाच्या दिशेने. It's huge and it's a massive दणदणीत षटकार. षटकारासोबतच संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते ती एकोणीस या आकड्यावरती. दोन षटकाखेरीज संघाची धावसंख्या एकोणीस.
षटक क्रमांक तीन हाताळण्यासाठी नवीन गोलंदाज करण. करणचा पहिला बॉल लॉफ्ट करायचं होतं, खोलवर टप्प्याचा चेंडू डिक्लेअर झोनमध्ये. Yes, thank you so much.
सुरेशच्या सक सुरेशच्या गोलंदाजीवरती जखडून ठेवले. आहेर गावचे सुपुत्र, आपल्या सर्वांचे लाडके सिद्धेजी सकपाळ, विनंती असेल आपण मुख्य व्यासपीठावरती यायचे. लॉफ्ट केले जाते, हवेमध्ये आहे चेंडू, मिड विकेटच्या डोक्यावरून मारण्याचा प्रयत्न. ओमकार कोणतीही चूक करत नाहीये, टिपला जातोय झेल आणि संपुष्टात येतोय आणखीन एक फलंदाजाचा खेळ. प्रमोद माघारी परतावा लागेल.
या अर्धा अर्धा
नवीन बॅटर बंटी मैदानाच्या आतमध्ये, शेवटचे चार चेंडू. बंटी यांना चांगली कामगिरी करावी लागेल. संघाची धावसंख्या अठ्ठावीस.
चल ना, अर्धा अर्धा खावा. ए, ये ना, अर्धा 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 कर ना.
लॉफ्ट करायचं होतं परंतु बंटीला बीट केलंय बॉलने. सुरेश नक्कीच त्या ठिकाणी असतील. एक सिंगल भेटेल. संघाची धावसंख्या रोटेट, संघाची धावसंख्या एकोणतीस. अजूनही तीन चेंडूचा खेळ बाकी आहे. वाळणे विरुद्ध सोनाट या दोन संघांमधली ही मॅच या ठिकाणी आपण पाहतोय. थोडंसं स्पीडअप करायचंय. चला सुरेश सकपाळ अँड टीम. लॉफ्ट करायचं होतं त्या ठिकाणी मिडॉनच्या दिशेने मारण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक आहे. दुसरा धावेचा प्रयत्न, फेकी केली जाते बॅटिंग एंडला, क्षेत्ररक्षक पाहावं लागेल. सेफ झोन मध्ये दोन धावा या ठिकाणी भेटतील. अजूनही दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. एकतीस धावा स्कोअर कार्डवरती आहेत. दोन विकेटचं पतन झाले, दोन चेंडूंचा खेळ बाकी आहे. सतीश स्ट्राईक एंड वरती बीट केलं जाते. व्हाईट बॉलचा इशारा नक्कीच पंच आम्हाला या ठिकाणी दर्शवत आहेत. It's a white ball delivery. आणखीन एका धावेची भर होईल. संघाची धावसंख्या जाऊन पोहोचते थर्टी टू, बत्तीस धावा. लॉफ्ट केलं जात आहे, हवेमध्ये आहे चेंडू, लॉंग ऑन, क्षेत्ररक्षक तैनात. आणखीन एका विकेटचं पतन. सतीश माघारी, बॅक टू the pavilion. Naveen batter Ganesh. शेवटचा चेंडू असेल या पहिल्या इनिंगमध्ये. धावसंख्या तशी चांगली आहे, बत्तीस धावा स्कोर कार्डवरती आहेत, परंतु समोर सुद्धा तितक्याच ताकदीचा संघ आहे सोनाट इलेव्हन. शेवटचा बॉल गणेश. गणेश या ठिकाणी नक्कीच त्रिफळा उडवला जातोय. सुरेश यांचा वेग पाहायला मिळाला. संघाची धावसंख्या बत्तीस वरती स्थगित. विजयासाठी तेहतीस धावांचं लक्ष असेल सोनाट इलेव्हन या संघाला. विनंती असेल सोनाट इलेव्हन आपण त्वरितच आपली सलामीवीर जोडी या ठिकाणी खेळपट्टीवरती उपस्थित करा. आणि वाळणे डब्ल्यू सी पी संघ विनंती करतोय आपण आपले क्षेत्ररक्षण या ठिकाणी त्वरित सजवून घ्यायचं आहे. आई काळेश्वरी देवी चषक दोन हजार चोवीस सीझन क्रमांक दोन आपण या ठिकाणी पाहतोय. आज दिवस क्रमांक एक, आज दिवस क्रमांक एक मध्ये खूप चांगल्या प्रकारे सर्व गावामधल्या खेळाडूंची फलंदाजी पाहायला मिळाली, गोलंदाजी पाहायला मिळाली, क्षेत्ररक्षण पाहायला मिळालं. उद्या मात्र नक्कीच अजून मजा येणार आहे, कारण उद्या सुद्धा तितक्याच ताकदीचे बलाढ्य संघांनी प्रवेश केलेला आहे.
उद्या आपल्याकडे दोन एक्स्ट्रा मॅचेस असतील, एक एक्स्ट्रा सेमीफायनल आहे आणि एक मेगा फायनल सुद्धा या रामतनू देवी मंदिर च्या क्रीडांगणामध्ये आपण या ठिकाणी खेळवणार आहोत. तर सेकंड इनिंग जशी चालू होईल तशी मी मायक्रोफोनवरती आमंत्रित करतो माझे साथी समालोचक लहूजी जाधव सरांना.
चला प्लीज विनंती असेल जास्त वेळ घेऊ नका मित्रांनो, थोडंसं अंधार देखील पसरला जाईल आणि जर अंधार झाला तर दुसऱ्या डावाला धावांचा पाठलाग करत असताना खूप साऱ्या गोष्टींचा सामना करावा लागेल. दोन्ही टीम चला थोडंसं स्पीडअप करा मित्रांनो, जास्त वेळ घेऊ नका कारण दुसऱ्या डावाचा अगदी खेळ आपल्याला पाहायला मिळेल. चोवीस चेंडूमध्ये लक्ष समोर सेट केलंय तेहतीस धावांचं सोनाट संघासमोर आणि या तेहतीस धावांचा पाठलाग केला जाईल का हे पाहायचं आहे. डब्ल्यू सी पी वाळणे प्रथमतः फलंदाजी करत असताना बत्तीस धावांची नोंद धावफलकावर केली आणि आता मात्र तेहतीस धावांचा लक्ष्याचा पाठलाग करण्यासाठी सोनाट संघाकडून आघाडीचे फलंदाज ओपनिंग बॅटर सुरेश सकपाळ पहिल्या सामन्यातील सामनावीर आणि त्यांच्या साथीला प्रथमेश कदम, एक उदयोन्मुख खेळाडू के एस के महाबळेश्वरमधील सोनाट गावासाठी चांगलं काम करत असताना अंडर ट्वेंटी टू पश्चिम महाराष्ट्र Premier league गाजवली आहे, पश्चिम महाराष्ट्र मान्सून ब्लास्ट. आणि आता मात्र आपल्या गावासाठी खेळ करायचा आहे. ग्रामीण क्रिकेट हे खूप काही वेगळ्या प्रकारचं क्रिकेट आपण पाहतो, कारण तुम्ही तुमच्या स्वतःच्या नावासाठी नाही तर गावाच्या नावासाठी, गावाच्या प्रतिष्ठेसाठी खेळता आणि या ग्रामीण क्रिकेटमुळे आज वेगळी उंची प्राप्त झाली. रामतनू माता मैदान, तुर्भेचं हे मैदान आणि या मैदानाला खरी ओळख जर प्राप्त झाली असेल तर नवी मुंबईचा कोहिनूर भूषण पाटील यांच्यामुळे आज ते देखील याच मैदानामध्ये खेळत असताना साता समुद्रापार त्यांचं नाव जाऊन पोहोचले. सामन्याला होईल सुरुवात, तेहतीस लक्ष. पहिला चेंडू हाफ वॉली, बॅकफुटला जाऊन पुलचा फटका, डीपला स्क्वेअर लेग नाहीये तैनात, चेंडू one bounce over the fence, चार धावा, चौकार.
पहिल्या चेंडूवर आक्रमण केलंय प्रथमेश कदम यांच्या बॅटमधून पहिल्या चेंडूवर चार धावा ठोकल्यात. ज्या प्रकारे हा मनसुबा स्पष्ट करत असताना कट करण्याचा प्रयत्न, शरीरापासून दूर टाकलाय. पंच वाईट चेंडूचा इशारा करत असताना एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. वाईट प्लस वन या दोन धावेने टीमची धावसंख्या धावफलकावर सहा धावा. संपूर्ण के एस के महाबळेश्वर क्रीडा प्रतिश के एस के महाबळेश्वर क्रिकेट संघटनेचे देखील ज्या प्रकारे आयोजन आपण पाहतोय. आज या स्पर्धेचा पहिला दिवस देवी काळेश्वरी चषक दोन हजार चोवीसचा. ऑन साईडला विकेट करण्याचा प्रयत्न, चेंडू पडल्यानंतर हलकासा कट होतोय. डॉट बॉल, निर्धाव चेंडूचे होते सांगता. पहिल्या चेंडूवर चार धावा आल्या, दुसऱ्या चेंडूवर वाईट प्लस वन या दोन अतिरिक्त धावा. संतोष सकपाळ एक अनुभवी खेळाडू आहेत. हाफ ट्रॅकर चेंडू, बॅडमिंटन स्ट्रोक दिली जाते मुख्य व्यासपीठाला सलामी. It's a huge hit, खणखणीत षटकार. सुरेश कद सुरेश सकपाळ यांच्या बॅटमधून काय विस्फोटक धमाका पाहायला मिळाला. ज्या प्रकारचा हा फटका सजवलाय, बॅडमिंटन स्ट्रोक, काय बॅट चालवली. गोपीदास गंगाराम पाटील कलामंच खोदून काढण्याचा प्रयत्न, मिडॉन आहे तैनात, कोणतीही धाव मात्र प्राप्त होणार नाहीये. चार चेंडूचा खेळ झालाय. टीमची धावसंख्या धाव फलकावर बिनगडी बाद बारा. ठोस सुरुवात झाली टीम सोनाट संघासाठी. विकेट करण्याचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला लागलाय, एक धाव मात्र प्राप्त होईल बॅकवर्ड पॉईंटच्या क्षेत्रामध्ये. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. या सिंगलच्या मदतीने टीमची धावसंख्या धावफलकावर तेरा धावा, वन टू गो. सुरेश सकपाळ सात धावा, प्रथमेश कदम नाबाद चार. पहिल्या डावामध्ये कुठेतरी आलेलं अपयश पहिल्या सामन्यामध्ये विसरून आता खेळ करत असताना दोन्ही फलंदाज मैदानाच्या आतमध्ये. One two go. शेवटचा चेंडू अवांतर स्वरूपात हाताळला जातोय, व्हाईट बॉल. एक अतिरिक्त धाव टीमच्या टोटलमध्ये जोडली जाईल. या टीमच्या अतिरिक्त धावेने टीमची धावसंख्या धावफलकावर आपण पाहतोय चौदा. मंडळी पॉवर प्लेचा शेवटचा चेंडू प्रगतीपथावर असताना आश्वासक सुरुवात केली आहे टीम सोनाटने. Backward point, point, extra cover, mid off, mid on, backward square leg, mid wicket, तीस यार्ड वर्तुळाच्या आतमध्ये. शेवटच्या चेंडूवर मोठा प्रहार केलाय. मिड विकेटला क्षेत्ररक्षक नाहीये, चेंडू सीमारेषा पार. सुरेश सकपाळ पेटंट फटका, सोनाट गावचा ब्रँड दाखवणारा खणखणीत षटकार, आक्रमक फटका. ज्या प्रकारे हा फटका सजवलाय सुरेश सकपाळ, पहिल्या सामन्यातील सामनावीराचा मानकरी. या षटकाराने टीमची धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले वीस आणि अठरा चेंडूमध्ये तेराची गरज.
अठरा चेंडूमध्ये तेरा धावांची आवश्यकता. पहिल्याच षटकामध्ये आक्रमण केलं. ज्या प्रकारे गोलंदाजी करत असताना गोलंदाजावर वीस धावा ठोकल्या. अठरामध्ये तेरा धावांची गरज. सोने आलेत गोलंदाजी मार्कवर सज्ज होत असताना. आता मात्र स्वतःच्या क्षमतेवर विश्वास दाखवून गोलंदाजी करावी लागेल. अठरामध्ये तेरा करायचे आहेत. सामना रंगतदार होईल. हाफ ट्रॅकर चेंडू सोडून दिला. यष्टीरक्षक चुकी करत असताना एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. पंचांकडे नजर असेल. यस, पंच कळवत आहेत बाईस स्वरूपात एक धाव प्राप्त होईल. सतरा चेंडूमध्ये बारा धावांची गरज. If you have faith in your ability, you can do something special. तुमच्या तुमच्या क्षमतेवर विश्वास असला तर तुम्ही क्रिकेटमध्ये आणि आयुष्यामध्ये काहीतरी वेगळं करू शकता. आता विश्वास दाखवावा लागेल. सतरा चेंडू बाराची गरज. सतरा चेंडूमध्ये बाराची गरज. शॉर्ट ऑफ लेंथ आणि त्या चेंडूला फेकून दिला डीप स्क्वेअर लेग सीमारेषा पार, आर फार, दर्जेदार खणखणीत फटका. सुरेश सकपाळ षटकार. सुरेश सकपाळ थांबायला काही नाव घेत नाहीयेत. काय फटकेबाजी मैदानाच्या आतमध्ये चालू आहे. हा रिप्ले तुमच्या समोर पाहू शकता. सामना लवकर फिनिश करायचा आहे, दुसरा सामना लवकर जिंकायचा आहे त्यांना. खोदून काढण्याचा प्रयत्न, मिड विकेट आहे. होते चुकी, डीपला प्रोटेक्शन पाहायला मिळते. दुहेरीचा प्रयत्न केला, धावचीची संधी असेल, फेकी खराब. अशा प्रकारच्या चुका तुम्ही करू शकत नाहीये. षटकार चौकारांचा पाऊस पडला जातोय आणि हा खेळाडू खास आहे सुरेश सकपाळ, सोनाट गावचा हा वंडर बॉय. वैयक्तिक एकवीस धावांवर खेळत असताना स्विच हिट करण्याचा प्रयत्न, बॅटच्या बॉटमला लागलाय, बॅकवर्ड पॉईंटला चुकी झाले. एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. एक सिंगल धाव टीमच्या टोटलमध्ये. टीमची धावसंख्या चार चेंडू अखेर तीस, चौदा चेंडूमध्ये तीनची गरज. काय फटकेबाजी केले. Cricket is a game of chance. एखादी संधी तुम्हाला मिळते, ती संधी ओळखता यायला पाहिजे. तीन धावेची गरज असताना हाफ वॉली ऑन साईडला दिशा दिले, एक धाव मात्र प्राप्त केली जाईल. एकेरी दुहेरीचं क्रिकेट आपण पाहतोय. एकेरी दुहेरीने धावसंख्या धावफलकावर जाऊन पोहोचले एकतीस, वन टू गो. दोन धावांची आवश्यकता, तेरा चेंडूंचा खेळ शेष. दोन धावांची आवश्यकता असताना सुरेश सकपाळ खेळाडू खास आहे, फटका क्लास आहे. सुरेश सकपाळ यांच्या बॅटमधून विजयाला गवसणी घालणारा येतोय उत्तुंग देवी काळेश्वरी चषक विजयाचा षटकार. अभिनंदन टीम सोनाट संघ. काय खेळ राहिला, तिसऱ्या फेरीमध्ये प्रवेश केलाय आणि ज्या प्रकारे हा फटका सजवलाय, विजयाला गवसणी घालणारा षटकार. या सामन्याचा सामनावीराचा मानकरी देखील आम्ही देणार आहोत आणि सलग दोन सामन्यामध्ये दोन सामनावीराचा पुरस्कार फटकावलाय सुरेश सकपाळ या आपल्याला सामनावीराचा पुरस्कार देऊन.